श्री क्षेत्र पैठण येथील गोदाकाठावरील वाळवंटामध्ये कितीतरी दशकांपासून श्री क्षेत्र भगवानगड येथून शांतीब्रह्म संत एकनाथ महाराज यांच्या नाथषष्ठी सोहळ्यानिमित्त पायी दिंडी येण्याची परंपरा चालू आहे. श्री क्षेत्र भगवानगड येथून येणाऱ्या एक नाही तर तीन पिढ्यांपासून येणाऱ्या दिंड्यांचं विसाव्याचं ठिकाण असून त्यांचा विसावा हा याच गोदाकाठी असलेल्या वाळवंटाच्या ठिकाणावर असतो. मात्र काही दिवसांपूर्वी याच वाळवंटातील भगवानगडाचा विसावा असलेल्या ठिकाणावर नगरपरिषदेने बाल उद्यान करण्याचं नियोजन आखण्यात आलंय. पैठण शहराला शांतीब्रह्म संत एकनाथ महाराजांची भूमी म्हणून ओळखलं जातं. या ठिकाणी लाखो वारकरी नाथषष्ठीच्या सोहळ्यानिमित्त आपापल्या दिंड्या घेऊन दर्शनासाठी नाथनगरीत येतात व याच गोदाकाठच्या वाळवंटामध्ये आलेले वारकरी पारंपरिक फड टाकून आपले नाथषष्ठीनिमित्त कार्यक्रम घेऊन आपल्या आपल्या पद्धतीनं नाथांची सेवा करून नाथाचरणी लीन होत असतात. त्यामुळे श्री क्षेत्र भगवानगड येथे येणाऱ्या दिंडीचा विसावा असलेल्या स्थळी कोणताही बांधकाम न करता भगवानगड दिंडीच्या वतीने वारकरी व भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून दिंडी विसाव्याच्या जागेवरती फक्त आखणी करण्यात आली आहे. ही जागा फक्त भगवान बाबांच्या दिंडीतील वारकऱ्यांच्या थांबण्याची जागा आहे. या जागेवर अतिक्रमण करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही असं भगवान बाबा ट्रस्ट यांच्या वतीने सांगण्यात आलंय. गोदाकाठी असलेले दिंडी विसाव्याची जागा ही अतिक्रमण नाही किंवा एक वीट ही बांधकाम नाही, तर तेथे फक्त दिंडी विसाव्याची जागा आहे असा फलक लावण्यात आलाय. संत भगवान बाबा यांचा वाडा हा गोदाकाठी आहे व त्या वाड्यासमोरच दिंडी विसाव्याचे स्थान आहे. त्यामुळे सदरील ठिकाणाची जागा भगवान बाबांच्या दिंडीसाठी ठेवण्यात यावी असं म्हणणं आहे. तरी देखील नगर परिषद प्रशासनाला संत महंत यांची जागा कशी दिसते असा प्रश्न भाविकांमधून होत आहे. श्री क्षेत्र भगवानगड येथून शांतीब्रह्म संत एकनाथ महाराज यांच्या नाथषष्ठी सोहळ्यानिमित्त तीन पिढ्यांपासून दिंडी येण्याची परंपरा कायम चालू आहे. वैकुंठवासी हरिभक्तपरायण भगवान बाबा, वैकुंठवासी हरिभक्त भीमसिंह महाराज व आता न्यायाचार्य हरिभक्तपरायण नामदेव महाराज शास्त्री यांनी या दिंडीची परंपरा कायम ठेवली आहे. प्रतिनिधी गौतम सोनवणे, बुलंद आवाज, पैठण.